हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्थ असतान आणि मस्त असतान. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एक बार माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि साईडला मामाची पूजा चालू आहे पहा. तर त्या मामाला आपल्याला हे करायचे, प्रॉब्लेम आणायचा आहे की त्याला म्हणता मंत्र म्हणता नाही आले पाहिजे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, खूपच मजा येणार आहे. आणि आताच नुकतीच आंघोळ केली मित्रांनो, आता आंघोळ केली, मस्त फ्रेश फ्रेश झालोय. आणि फ्रेश होऊन आता म्हणलं मामाची पूजामध्ये भंग डालाव, काहीतरी विघ्न डालाव, पण ते मामाची पूजा काय बंदच व्हाय नाही. आणि मित्रांनो मामाचं ध्यान असलं कॉन्सन्ट्रेशन होतंय की किती बी बडबड करू द्या आपण इकडे साईडला, त्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी होतच नाही. हे पहा, दोन दगड आहेत मित्रांनो तिथं, आणि एक महादेवाची पिंड आहे, आणि हे पैसे तर, आणि ही चिलर आहे मित्रांनो. काही ही चिलर मी घेतली होती. तर <laughs> मामा स्माईल बघा. <laughs> तर मित्रांनो आता काय करायचं माहिती आहे का, आज बेनं दाबून घेऊ. लाईट गेली, तार तुटल्यावर काही, तर आज बेनं बेनं दाबून घ्यायचं, व्यवस्थित सगळं काम करून घेऊ. आणि त्यानंतर मित्रांनो कसं आहे, आता जेवण करायचं आधी, त्यानंतर बेनं दाबायला जायचं. पण काय झालं मित्रांनो, लाईटच नाही. लाईट काय म्हणून नाही, तार तुटली होती आमच्या इकडं काल, त्यामुळे तुम्हाला कालच सांगितलं कालच्या ब्लॉगमध्ये. त्यामुळं खूपच प्रॉब्लेम आलेला आहे आमच्या इकडं. का बेनं वाळून चाललंय, आणि बेनं वाळून चालल्यावर तुम्हाला तर माहिती आहे बेनं फुटतच नाही ना, तर खूपच मोठा प्रॉब्लेम झाला मित्रांनो. तर काही तुम्हाला मामाला काही प्रश्न विचारायचे असले तर विचारू शकता तुम्ही नंतर कमेंट बॉक्समध्ये. रामकृष्णम हरी. हां, बघत असताना किती स्पीडनी वाचन चालू आहे, जे पाठांतर केलं तेवढ्या स्पीडनी वाचन चालू आहे मित्रांनो. तर चला तर भेटूया डायरेक्ट नेक्स्ट क्लिपमध्ये, तोपर्यंत बघा. तर मित्रांनो आता तार विहीर व्यवस्थित केली आहे, थोड्याच वेळात आपली मोटर चालू होईल.
वर जाईन बिटा वर ह्या वायसरामुळे वर जाईना काढ. कर कापून
डेपीतले फ्युजा टाकायला चालू, एरियल टाकायला चालू आहे.
लांब लांब होते वायसर काढून
तर पाहत राहा पुढं व्हिडिओला एंडपर्यंत, आणि लाईक करायला विसरू नका, आपल्या व्हिडिओला लाईक कमी येतात.
आतून कसं वायसरामुळे वर
तर फायनली मित्रांनो तीन वाजले आहेत, तीन वाजले. तर आता आणखीन जेवण नाही केलं दुपारचं. दुपारचं जेवण करून मित्रांनो आता हे कालचं बेणं जे हाताळलेलं आहे हे बेणं दाबायचं आहे मित्रांनो. त्यासाठी आपण खत बीत आणलेलं आहे. ही पहा आपली गुड्डी, नकटे नाकाची गुड्डी, नकटी गुड्डी, ही आपली गुड्डी, हाच गुड्डी नकटी.
हे करून मित्रांनो आपल्याला हे खत बी टाकायचे. हे पहा, हे खत टाकणे झाले ना तर मग सगळं व्यवस्थित होऊन जाईल. पुन्हा नंतर मित्रांनो आपल्याला हे तर फायनली मित्रांनो आत्ताच बेणं दाबून झालेलं आहे आणि बेणं दाबून नेमकंच घरी जा घरी आलो आहे. तुम्ही म्हणता मित्रांनो की बेणं दाबताना व्हिडिओ का नाही टाकला. व्हिडिओ काढणार होतो मित्रांनो, पण मोबाईलमध्ये फक्त एक टक्के चार्जिंग होती ती तीन वाजल्यापासून तीन वाजल्यापासून एक टक्के चार्जिंग होती, तर ती आणि आत्तापर्यंत होती. आत्ताच घरी आलो, वीस टक्के चार्जिंग केली आणि ती व्हिडिओचा एंड करा म्हणलं. पण एक टक्का चार्जिंग असले तरीसुद्धा मी व्हिडिओ शूट करणार होतो, परंतु मित्रांनो कॅमेराचा ऑन होईना, जे व्हिडिओ काढायचा असते त्याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये गेल्यावर व्हिडिओच ऑन व्हायना ना, त्यामुळे प्रॉब्लेम आला मित्रांनो. तर चला, मला वाटतंय खूपच मोठा व्लॉग होईल आजच्या व्लॉगमध्ये मित्रांनो. एवढंच, भेटूया उद्या. कसा वाटला व्लॉग? व्लॉग जर चांगला वाटला असेल तर लाईक करा मित्रांनो. तुम्ही लाईक करीत नाहीत, एक लाईक करा, चांगली कमेंट नक्की करा आणि शेअर एक नक्की करा. चला तर भेटूया उद्या. जय हिंद, जय भारत.